बघा, एका बॉक्सची लांबी पंचवीस सेंटीमीटर, रुंदी दहा सेंटीमीटर, बॉक्सचे घनफळ बाराशे पन्नास घन सेमी असेल तर बॉक्सची जाडी किती असा प्रश्न विचारला. हा बॉक्स आहे लेकरांनो इष्टिका चित्ती आकाराचा आणि प्रश्नाच्या उत्तराप्रत जाण्यासाठी इष्टिका चित्तीचं घनफळ या सूत्राचा अवलंब, जसं की लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची, ह्या काही गोष्टी. आता इथं त्या बॉक्सचं घनफळ असा शब्द मांडा. बॉक्सचं घनफळ सूत्र लांबी गुणिला रुंदी गुणिला काय हो तर उंची. बॉक्सची लांबी पंचवीस सेंटीमीटर आहे, रुंदी दहा सेंटीमीटर आहे आणि उंची विचारली. जाडी म्हणजेच लेकरांनो काय तर उंची. काही शब्द जाडी म्हणजेच उंची. लक्ष द्या. या बॉक्सचं घनफळ दर्शवलं बाराशे पन्नास, म्हणजे बाराशे पन्नास बराबर लांबी पंचवीस, रुंदी दहा, जाडी म्हणजेच उंची किती, त्यासाठी चलपद एक्स वापरा. लेकरांनो बाराशे पन्नास कडे येताना पंचवीस गुणिला दहा भागीला स्वरूपात समोर हा एक्स. प्रथमतः शून्याला शून्य घालवा आणि हा भाग द्या. पंचवीस पाचा सव्वाशे असा भाग जातो, म्हणजे पाच सेंटीमीटर बराबर एक्सची किंमत. अर्थात त्या बॉक्सची जाडी म्हणजेच उंची किती हो, त्याचं उत्तर प्राप्त झालं पाच सेंटीमीटर. प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. घनफळावरील उदाहरणे तसेच इष्टिका चित्ती ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.